अकोले तालुक्यातील कोंभाळणे येथे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
जगतवंदनीय गणपतराव गुरुजी, रयतेचे राजे राजे शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, संत कबीर, संत तुकाराम, मा जिजाऊ, महारमाई, महारमाई,
यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून फटाक्यांच्या आतिषबाजीत शिवरायांना मानवंदना देण्यात आली. यावेळी शिवरायांच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता.
छत्रपती शाहू महाराज, संत गाडगे महाराज,
तसेच या पवित्र दिनी साबळे जनविकास फाउंडेशनची मोठ्या जल्लोषात स्थापना करण्यात आली.
महाकवी वामनदादा कर्डक
कार्यक्रमाच्या सुरुवातीला आलेल्या सर्व मान्यवरांचे औक्षण करण्यात आले.
या सर्व महापुरुषांच्या आचार विचारांना विनम्र अभिवादन.
यामध्ये नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुका येथे पार पडलेल्या कवी वामनदादा कर्डक जीवन गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस या कार्यक्रमात अकोले तालुक्यातील आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते सुरेशराव देठे, साहित्यिक दीपकराव गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब साबळे सर, गवनेरजी सरोदे, कवी अशोकराव शिंदे यांना कवी वामनदादा कर्डक जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले होते.
प्रथमतः मी आलेल्या सर्व पाहुण्यांचं हृदयस्पर्शी साबळे परिवाराच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. आजचा दिवस तुम्हा आम्हा सर्वांच्या जीवनातला आनंदाचा दिवस. ज्यांनी या स्वराज्याचं तोरण आणलं, या स्वराज्य ज्यांनी आपल्या रक्तारक्तानं, विचारा विचारानं, आपल्या मा जिजाऊंच्या आचरणाच्या विचारानं उभं केलं.
याच अनुषंगाने त्यांचा साबळे जनविकास फाउंडेशनच्या वतीने या पाचही भूमिपुत्रांची गावात वाजत गाजत मिरवणूक काढत त्यांचा कृतज्ञता सन्मानपत्र देऊन त्यांचा सत्कार सन्मान करण्यात आला.
आज आपण हे पाच या ठिकाणी सत्कारमूर्ती बोलवणार आहे, ज्यांना महाकवी वामनदादा कर्डक या महान व्यक्तीच्या नावे जो पुरस्कार मिळाला आहे.
यावेळी पद्यश्री बीजमाता राहीबाई पोपेरे, डॉक्टर विजयराव पोपेरे, कवी वामनदादा कर्डक जीवनगौरव पुरस्कार समितीचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड, अनिकेत आव्हाड, कोंभाळणे गावचे सरपंच नारायणराव बांबळे, उपसरपंच सदगीरताई भास्करराव सदगीर, कामगार पोलीस पाटील सुनंदाताई बिन्नर, बबनराव बिन्नर, माजी सरपंच दगडूशेठ बांबळे, तंटामुक्ती अध्यक्ष नारायण शेठ नागरे, ग्रामपंचायत सदस्य सखाराम पोपेरे, खंडू पाटील डहाळे, देवराम शेठ राक्षे, भरत बांबळे व आदी मान्यवरांच्या हस्ते साबळे जनविकास फाउंडेशनच्या फलकाचे अनावरण करत उद्घाटन करण्यात आले.
खऱ्या अर्थानं मला महाकवी वामनदादा कर्डक या कार्यक्रमामध्ये मला परिचित होत नसेल, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित होतं. बाबासाहेब असे म्हणायचे की माझे साधारणतः दहा पुस्तकं दहा पुस्तकं माझे मी लिहिलेली माझी दहा पुस्तकं, या दहा पुस्तकाचा प्रभाव ज्या समाजावर होईल आणि दहा पुस्तकाच्या माध्यमातून विचारानं ज्या समाजाचं परिवर्तन होईल, परंतु ते दहा पुस्तकांची तुलना हे महाकवी वामनदादा कर्डक यांचं एक गाणं ज्यावेळेस मला समाज ऐकल तर माझी दहा पुस्तकं वाचल्यासारखा समाजामध्ये परिवर्तन होईल. एवढी मोठी ताकद त्या महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जीवनामध्ये होती आणि तो प्रचंड असा दिलदार व्यक्तिमत्वाचा आणि सहज अशिक्षित जरी कमी शिकलेला माणूस, परंतु एका विचारानं प्रभाव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं प्रभावित झालेला असा वामनदादा सारखा माणूस या महान कवीच्या नावे जेव्हा आमच्या सारख्यांना पुरस्कार मिळतो, त्या पुरस्काराचा उंची देखील त्याच दर्जाची वाढली जाते.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रामदास साबळे सर हे होते, तर सूत्रसंचालन बाळासाहेब साबळे सर यांनी केले व आभार शामराव साबळे सर यांनी मानले. या प्रसंगी फाउंडेशनचे अध्यक्ष लक्ष्मणराव साबळे, राजूभाऊ साबळे, सुनीलजी साबळे, प्रवीणजी साबळे, बाजीराव साबळे, रमेशराव साबळे, वाळीबा साबळे, अशोकराव साबळे, दादाभाऊ साबळे, सदाभाऊ साबळे, सचिन साबळे, प्रथमेश साबळे, देवराम साबळे, रवींद्र साबळे, गुमन साबळे, विनोद साबळे, मच्छिंद्र साबळे, गोरक्षनाथ साबळे, अंजनाताई साबळे, सुशीलाबाई साबळे, पूजाताई साबळे, राजश्रीताई साबळे व तसेच मुंबई, पुणे, नाशिक, सिन्नर, नगर व अकोले येथील अनेक मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
आणि म्हणून आम्ही हे जे पाच जे सत्कार मूर्ती तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी गावामध्ये आम्हाला पाचारण केलं जातं, आदरपूर्वक पाचारण केलं जातं का साहेब तुम्हाला सन्मान भेटला, सत्कार पुरस्कार भेटला, आम्ही तुमचा सन्मान आमच्या गावामध्ये करू इच्छितो, पण कृपया आम्हाला वेळ द्या. अशा पद्धतीचे वातावरण झालं तर हे झालं शक्य कसं झालं? तर हे प्रत्येक जण प्रत्येक क्षेत्रामध्ये मातब्बर आहेत, प्रत्येक क्षेत्रात काम करतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणून आपल्या आजच्या कार्यक्रमाला प्रमुख आकर्षण म्हणून उपस्थित राहिलेले आमच्यामध्ये ज्येष्ठ वयाने ज्येष्ठ आहेत, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचा दबदबा आहे, परंतु धर्मकार्यामध्ये देखील तितक्याच ताकदीने उभे राहणार उभे राहणार हे अगदी परिस्थिती शारीरिक अपंगत्व आहे, परंतु शारीरिक आर्थिक देखील परिस्थिती नाजूक आहे, परंतु समाजामध्ये सर्वांच्या समाजाच्या सुखदुःखामध्ये धावण्यासाठी सर्वात पहिला शिलेदार कोण असेल तर आदरणीय आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सुरेशरावजी देठे साहेब हे नेहमीच आमच्यामध्ये हेरारीने पुढे असतात आणि त्यांना वामनदादा कर्डक या महाकवींच्या हस्ते पुरस्कार नावाने पुरस्कार जाहीर झाला.
प्रतिनिधी प्रवीण देठे, कोंभाळणे, अकोले.
मी त्यांचा आमच्या साबळे फाउंडेशनच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी सन्मान करू इच्छितो. मी आदरणीय सुरेशराव देठे साहेबांना विनंती करतो की आपला सन्मान या ठिकाणी आमचे ज्येष्ठ दोन्ही पण अध्यक्ष आणि सल्लागार बाजीराव शेठ साबळे आणि लक्ष्मीभाऊ साबळे, अशोकराव साबळे, प्रवीणजी साबळे आणि परत रमेश भाऊ साबळे यांना विनंती आहे, सचिन साबळे या इकडे या, आपण देठे साहेबांचा या ठिकाणी सन्मान करतो. अध्यक्ष रामदास भाऊ साबळे यांना देखील विनंती आहे की आपण फाउंडेशनच्या वतीनं आदरणीय देठे साहेबांचा देखील या ठिकाणी सन्मान करायचा आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे.
ताई नाही राहू द्या पुढे. हां, घ्या एक फोटो मस्त बबलू.
धन्यवाद. सर्वांना विनंती आहे कृपया आपण स्थानापन्न व्हावं. या ठिकाणी कार्यक्रमाचा थोडासा आपण नियोजनात बदल करतो.
आज एकोणावीस फेब्रुवारी रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि या महापुरुषांच्या जयंतीच्या निमित्ताने एक छोट्याखानी हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला. या कार्यक्रमाचे आयोजक नियोजक आणि आमच्यासोबत असलेले सत्कारमूर्ती आदरणीय बाळासाहेबजी साबळे सर, त्यांच्याच पुढाकाराने कोंभाळणे गावामध्ये साबळे जनविकास फाउंडेशनच्या वतीनं हा छोटाखानी कार्यक्रम आयोजित केला आणि या ठिकाणी आपण आमचा छोटाखानीच एक आदरपूर्वक सत्कार केला. त्याबद्दल प्रथमतः आपल्या साबळे परिवाराचे आणि ग्रामस्थांचे मनपूर्वक पाचही जणांच्या वतीनं आभार मानतो.